बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शांतिनिकेतनचा दिविज कात्रूट आणि पोदार इंटरनॅशनल स्कूल यड्रावचा विवान सोनी विजेते. आंतरभारती चेस मास्टर शालेय बुद्धिबळ स्पर्धा. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने कोरगावकर लॉन्स, टाकाळा, कोल्हापूर येथे आंतरभारती शिक्षण मंडळ व Arihant Social and Educational Charitable Trust Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आंतरभारती चेस मास्टर शालेय बुद्धिबळ स्पर्धेच्या दहा वर्षाखालील गटात अग्रमानांकित शांतिनिकेतन स्कूलच्या दिविज कात्रुटने सातपैकी सात गुण मिळवून अजिंक्यपद पटकावले, तर P R Mundargi English medium स्कूलच्या अवनीश जितकरने सहा गुणांसह उपविजेतेपद मिळवले. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल कोल्हापूरच्या अथर्व राजढोलेला सहा गुणांसह तृतीय स्थानावर समाधान मानावे लागले. सोळा वर्षाखालील गटात अग्रमानांकित पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यड्रावच्या विमान सोनेने सातपैकी साडेसहा गुण मिळवून अजिंक्यपद पटकावले, तर तृतीय मानांकित ज्ञानगंगा हायस्कूल जयसिंगपूरच्या अभय भोसलेला साडेसहा गुणासह उपविजेतेपद मिळाले. सातवा मानांकित विमला गोयंका स्कूलच्या अर्णव हाटवळने सहा गुण मिळवून तृतीय स्थान निश्चित केले. दोन्ही गटातील विजेत्यांना, उपविजेत्यांना व तृतीय क्रमांकास अनुक्रमे रोख तीन हजार रुपये, दोन हजार रुपये व एक हजार रुपयासह आंतरभारती चेस मास्टर चषक देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ जिल्हा परिषद कोल्हापूरचे माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांच्या शुभहस्ते झाला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सुचिताताई कोरगावकर, कार्याध्यक्षा पल्लवीताई कोरगावकर, सचिव एम एस पाटोळे, प्राथमिक सचिव संध्या वाणी, सहसचिव भरत शास्त्री, डी के रायकर, Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे सहसचिव व आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, राष्ट्रीय पंच मनीष मारुलकर, आरती मोदी, धीरज वैद्य, उत्कर्ष लोमटे, विजय सलगर, प्रशांत पिसे, पल्लवी दिवाण, वृषाली कुलकर्णी, राजाराम सपकाळ, बाळासो कागले, संजय सौदलगे व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. इतर बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे: दहा वर्षाखालील क्रमांक चार ते दहाचे मुख्य बक्षीस विजेते श्वेतक हवे होवल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांदेवाडी.
Kaivalya Patil, Tatyasaheb Kore, Warananagar. Adhiraj Doijad, Tatyasaheb Kore, Warananagar. Vihaan Hardikar, P R Mundargi English medium school. Aarush Patil, Sarvodaya Jeevan Gadhinglaj. Ashwath Patil, Podar international Sangli. Shaurya Khawat, Sai English medium school Ichalkaranji. सोळा वर्षाखालील क्रमांक चार ते दहाचे मुख्य बक्षीस विजेते Rajdeep Rajesh Patil, Kolhapur public school. Disha Patil, Jayprabha English medium school Jaysingpur. Shravan Thombare, Deshbhakt Ratnappa Kumbhar high school. Venkatesh Khade Patil, seventh day school. Anvay Bhiware, Maisaheb Bawdekar academy. Pranav More, S M Lohia high school. Atharva Aldar, Sangli high school. उत्तेजनार्थ बक्षिसे पुढीलप्रमाणे. सात वर्षाखालील उत्कृष्ट मुले अद्वैत कुलकर्णी, पोद्दार स्कूल कोल्हापूर. स्वरित गवंडी, सायरस पुनावाला, पेठ वडगाव. Vrishank Mane, Radhabai Shinde English medium school. Jayraj Kajwe, Yashwant international Kodoli. Jayvardhan Bhosale, Srujan Anand Vidyalaya. सात वर्षाखालील उत्कृष्ट मुली Rutva Pote, father Agnel school Chandgad. Arya Patil, Shantiniketan school. Inaya Mujawar, prince Shivaji मन विद्यामंदिर गडहिंग्लज. नऊ वर्षाखालील उत्कृष्ट मुले Ashutosh Kulkarni, M E S school. Adityaraj Nimbalkar, Sarvodaya Jeevan Gadhinglaj. Ruturaj Patil, Gangamai Ichalkaranji. Harsh Madnai, Gangamai Ichalkaranji. Arambh Sankpal, Chhatrapati Shahu Vidyalaya. नऊ वर्षाखालील उत्कृष्ट मुली शनया मुला मलानी, किड्स विला इचलकरंजी. आरोही दिगोले, आदर्श शिक्षण संस्था. शर्वरी होवल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांदेवाडी. Advita Aitwade, Podar school Yadrav. Taniksha Chougale, birds international school. तेरा वर्षाखालील उत्कृष्ट मुले आदित्य घाटे, छत्रपती शाहू विद्यालय. Arnav Porlekar, new high school. Savesh Patil, Vasantrao Chougale English medium school. Harish Thombare, Deshbhakt Ratnappa Kumbhar high school. Vedant Desai, Chhatrapati Shahu Vidyalaya. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी प्रतिनिधी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.